आता प्रतिमा आत्या जरा अशी पाठीमागेच असते. समोर sayali, arjun आणि हे सर्वजण गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत चांगलेच नाचत असतात. आता प्रतिमाच्या खांद्यावरती एक व्यक्ती येतो आणि हात ठेवतो. पहिल्यांदा प्रतिमा जेव्हा पाठीमागे वळून बघते की हा हात नेमका आहे तरी कुणाचा आहे, तेव्हा मात्र प्रतिमा पहिल्यांदा घाबरते. परंतु नंतरून लगेचच प्रतिमा आता त्या व्यक्तीवरती धावून जाते. तो व्यक्ती देखील आता प्रतिमावरती धावून आलेला असतो. तर मित्रांनो, हे नेमकं झालंय तरी काय? प्रतिमा जी सगळ्यांना घाबरते, मात्र या व्यक्तीवरती ती का बरं चिडली आणि का बरं त्या व्यक्तीवरती धावून गेली, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारण की मित्रांनो, तुमच्यासाठी आपण नेहमी जबरदस्त असे ट्विस्ट घेऊन येत असतो. आणि मित्रांनो, तुमची लाडकी आवडती मालिका ठरलं तर मग या मालिकेत पुढे भन्नाट बदल घडणार आहे आणि मालिका नवा सूर पकडणार आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वजण व्हिडिओ मात्र बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तेवढं मात्र काम करायला आता विसरू नका. आणि तो व्हिडिओला ते लाईकचं जे बटन आहे ते देखील दाबून द्या, म्हणजे या व्हिडिओ मधला आपला जो प्रवास आहे तो देखील आनंदमय जाईल. मित्रांनो, आता टाइम वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता गणपतीची जी पूजा आहे ती sayali ने केली आहे. आता प्रियाला मात्र या गोष्टीचा खूप राग आलेला आहे. पूर्णाजीने sayali लाच तो मान देऊन प्रियाचं नाक मोडले आणि प्रियाला मात्र आता नाहकच खूपच जास्त राग येत आहे, कारण की मागच्या वेळेस देखील पूजा ही sayali कडून झालेली असते आणि प्रियाचा मागच्या वेळेस देखील पोपट झालेला असतो. आता मात्र प्रियाला या गोष्टीचा खूपच राग येत असतो, परंतु आता पूजा ही sayali कडूनच घडलेली असते. आता sayali सर्वांचा आशीर्वाद देखील घेते. पूर्णाजी देखील खूपच जास्त कौतुक करत असतात sayali चं. आता मात्र प्रियाला खूपच जास्त राग येतो. प्रिया विचार करत असते की मागच्या वर्षी देखील मागच्या वर्षी देखील हिच्याच हातून पूजा झाली, माझ्या हातातली निरंजनी तिच्या हातात जाऊन तिनेच पूजा केली, अखेर तिलाच का बरं मान मिळतोय? जरी तिची खरी मुलगी असली तरी पण सर्वांना तर मीच खरी मुलगी माहिती आहे ना, मग ती का बरं मध्ये मध्ये येते, असा विचार आता प्रियाच्या डोक्यात सुरू असतो. आता आता प्रसादाचं वगैरे वाटप होतं, सर्वजण प्रसाद घेतात, घरात वातावरण एकदम आनंदमयी असतं. आता सर्वांचा एक प्लॅन देखील होतो की उद्यापासून आपण दहा दिवस नवनवीन प्रकारचे खेळ, नवनवीन प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज आपण या दहा दिवसांमध्ये करणार आहोत. आणि हे ऐकून आता सर्वांनाच खूप आनंद होत असतो, कारण की गणपतीचे दहा दिवस खरंच मित्रांनो एक डोक्याला आणि मनाला शांती देणारे असतात. आणि या दिवसांमध्ये आता सुभेदार फॅमिली आणि किल्लेदार फॅमिली एकत्र येत भरपूर धम्माल करणार असते. परंतु आता इकडे प्रिया ही sayali ला भेटलेली असते. sayali ला ती जा विचारत असते, काय ग sayali, तू नेहमीच माझ्या मध्ये मध्ये करते, आ काय काय प्रॉब्लेम काय तुझा? तेव्हा sayali म्हणते, हे बघ प्रिया, माझ्याशी जर बोलायचं आहे ना तर नीट बोलायचं, आणि तुझी खरं तर लायकी देखील नाही माझ्याशी बोलायची. तुझी काय नीच पातळी आहे ना ही मला चांगलीच कळाली आहे, आणि तू कोणत्या लेवलला जातेस ना हे देखील मला चांगलं माहिती आहे. उगाच मी फॉर्मॅलिटी म्हणून तुझ्याशी बोलते, परंतु तुझ्याशी बोलायची खरंच माझी इच्छा देखील नाहीये. तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते, परंतु माझा पूजेचा मान तू का बरं घेतला, मला हे हे मला सांग. तेव्हा मात्र आता अचानक पूर्ण आजी हे गोष्टी ऐकते आणि पूर्ण आजी म्हणते, पूजेचा मान तिने घेतला नाहीये, तिला तो मिळालाय. श्री गणेशाने तिला तो मान दिलाय म्हणून तो पान मिळाला. तू मात्र झोपा काढत होती. तेव्हा मात्र आता प्रिया खूपच घाबरलेली असते. पूर्णाजीने सगळंच ऐकलंय की काय असं तिला टेन्शन येतं. तेव्हा sayali देखील आता ती जी सिच्युएशन आहे ती हँडल करून घेते आणि sayali ला इतकं चिडलेलं बघून पूर्णाजी देखील जराशे चक sayali ला इतकं चिडलेलं बघून पूर्णाजी देखील जराशे विचारत असतात. परंतु आता sayali ने तो मॅटर पूर्णपणे इझिली हँडल केलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी गणपतीच्या पहिल्या दिवशी आता सर्वजण आरतीसाठी एकत्र जमलेले असतात. संध्याकाळी आता आरतीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो आणि आता गणपती समोर काही खेळ सुरू होणार असतात. आता sayali ने सर्वांसाठी एक प्रसाद बनवलेला असतो आणि तो प्रसाद आता sayali सर्वांना वाटणार देखील असते, परंतु प्रिया मात्र खूप हसत असते. प्रियाला कारण की आठवत असतं की तिने कशा प्रकारे sayali ने बनवलेल्या प्रसादाचा तिने बनवलेल्या प्रसादामध्ये खूप जास्त मीठ टाकून ठेवलंय. गोड प्रसादामध्ये मीठ टाकल्यामुळे तो प्रसाद आता पूर्णपणे खराब झालाय हे प्रियाला चांगलंच माहिती राहतं. प्रिया काय करते, जेव्हा sayali तो प्रसाद बनवत असते तेव्हा प्रसाद बनवून झाल्यानंतर त्याच्यावरती मीठ टाकते आणि त्या प्रसादामध्ये मिक्स करून देते. sayali ने सुंदर असा शिरा बनवलेला असतो, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स वगैरे असतात, परंतु आता प्रियाने येऊन त्याच्यामध्ये खूप सारं मीठ टाकलेलं असतं आणि त्या मिठानंतर आता प्रियाला वाटत असतं की आता हा प्रसाद जेव्हा घरातले सर्वजण खातील तेव्हा मात्र sayali ची चांगलीच धुलाई होईल. आता याच्याचमुळं sayali आता जेव्हा प्रसाद वाटायला जाणार असते तेव्हाच प्रिया हसत असते. sayali आता सगळ्यात पहिल्यांदा देवाला प्रसाद ठेवते. आता आरती देखील झालेली असते आणि प्रसाद आता sayali ने ठेवलेला असतो. sayali आता प्रत्येकाच्या हातात तो प्रसाद देत असते. सर्वजण प्रसाद खातात. आता प्रियाला मात्र चांगलीच गॅरंटी असते की सर्वजण आता एकाच वेळेस थुंकणार, परंतु मित्रांनो सर्वजण प्रसाद खात असतात आणि sayali चं खूप कौतुक करत असतात. आता आता मात्र प्रिया देखील विचारात पडलेली असते. प्रियाच्या हातात जेव्हा प्रसाद येतो तेव्हा प्रिया देखील म्हणते की अरे याच्यात तर मी मीठ टाकलं होतं, मिठाचा एक कण देखील नाहीये याच्यामध्ये, असं कसं शक्य आहे? तेव्हा प्रिया मात्र पूर्ण विचारात पडलेली असते. प्रियाला खूप राग येत असतो, प्रियाची चिडचिड देखील फार होत असते. परंतु आता sayali ने नेमकी ही जादू केली तर केली कशी हा विचार आता प्रियाच्या मनात येतो. प्रिया मग sayali ला खूपच रागाने बघायला सुरुवात करते. sayali मात्र प्रियाकडे खूपच हसून बघत असते आणि sayali ला हेही कळालेलं असतं की हे प्रकरण प्रियानेच केलंय. आता sayali ला आठवत असतं की जेव्हा प्रिया ही किचनमध्ये गेलेली असते त्या प्रसादामध्ये तिने जेव्हा ते मीठ टाकलेलं असतं तेव्हा sayali ने बघितलेलं असतं. sayali ला देखील टेन्शन आलेलं असतं की आता नेमकं करायचं तरी काय करायचं, कारण की आता हिने जर मीठ टाकलंय आता हा प्रसाद पूर्णपणे खराब झालेला आहे आणि पुढल्या अवघ्या अर्धा तासातच आपल्याला प्रसाद तर सगळ्यांना द्यायचा आहे. आता हे सगळं आवरणार कसं आणि पहिल्यापासून प्रसाद बनवणं सोपं नाहीये. आता हे sayali ला चांगलंच माहिती राहतं.
त्यामुळे sayali म्हणते की एकदा मी चेक करून बघते की मीठ किती मिक्स झालंय. परंतु जेव्हा sayali प्रसाद चेक करते तेव्हा मात्र sayaliला तो प्रसाद खारट न लागता गोड लागतो, कारण की प्रियाने जे मीठ समजून टाकलेलं असतं ते असते साखर आणि आता प्रसादामध्ये जराशी साखर जास्त झालेली असते. मग sayali लगेचच तिच्या आयडियाने, तिच्या स्वयंपाकाच्या कलेने त्याच्यामध्ये जरासं अजून ऍड करून त्याचं एक समांतर माप करते, जेणेकरून आता त्या प्रसादाचा जो गोडवा आहे तो स्थिरावेल आणि तो खायला देखील बरा लागेल आणि तो जास्त गोड देखील लागणार नाही. आता sayaliला मात्र याच्यामध्ये फक्त देवाचीच कृपा दिसत असते. ती देवाला हात जोडते आणि म्हणते की देवा, खरंच तुझी खूप तुझी लीला खूप अपरंपार आहे, खरंच मनापासून सांगते, तू आहेस म्हणून आम्ही आहोत आणि तुझा आशीर्वाद हा आमच्या अशाच अंगावरती राहू दे, असेच आमचे विघ्न हरत जा. आता sayali पुन्हा एकदा देवाला प्रार्थना करून thanks बोलते आणि ती आता प्रसाद देण्यासाठी इकडे आलेली असते. आणि आता sayaliला ते सगळं आठवून झाल्यानंतर आता मात्र sayali खूपच हसत असते. प्रियाचा झालेला पचका तिने चांगलाच पाहिलेला असतो. प्रिया मात्र तोंड पाडून बसलेली असते. आता प्रियाला देखील प्रचंड राग येत असतो. प्रिया पूर्णपणे sayaliला वैतागलेली असते. आता प्रसाद वगैरे खाऊन झाल्यानंतर सर्वजण खूप छान प्रकारे खेळ खेळतात. गणपती बाप्पा समोर खूप छान मनोरंजन देखील करतात. संगीत खुर्ची सारखे प्रोग्राम, असे इतर सर्वच प्रोग्राम ते आता एक एक करून हळूहळू घेत असतात. आता अशाच प्रकारे हे गणपतीचे गोल्डन दिवस जात असतात, एक एक दिवस वगळत असतो. आणि आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देखील अशाच प्रकारचे खेळ होतात. नेहमीप्रमाणे sayaliच प्रसाद बनवते, परंतु sayali प्रत्येक दिवशी एक डिफरंट स्टाईलमध्ये एक प्रसाद बनवत असते. sayaliवरती देखील सर्वजण खुश असतात. sayaliचं सगळ्यांनाच कौतुक असतं, इवन प्रतिमालाच नाही तर रविराज, पूर्ण आजी, आता सर्वजणच sayaliचं कौतुक करत असतात. sayaliचा फक्त राग राग करणाऱ्या घरामध्ये सध्या तरी दोनच व्यक्ती आहेत, त्या म्हणजे प्रिया आणि asmita. asmita देखील आता sayaliकडे नेहमी ती रागानेच बघत असते, कारण की sayali इतकं पुढं पुढं करते आणि sayaliला सगळा मान भेटतो असं तिला वाटत असतं. परंतु तिला किती जरी समजून सांगितलं तरी तिच्या डोक्यावरती प्रकाश पडेल तर ती asmita कुठली. आता महिपत इकडे खूपच जास्त फ्रस्ट्रेट झालेला असतो. तो विचार करत असतो की करू तर नेमकं काय करू, खरं तर माझा प्लॅन कधी फेल जात नाही, आता मला एकट्यालाच प्लॅन बनवावा लागेल असं मला वाटतंय. तेव्हा मात्र नागराज महिपतला या गोष्टीपासून अडवतो. नागराज म्हणतो की महिपत शेठ, तुम्ही जर या प्लॅनमध्ये फसलात ना, तुम्ही जर स्वतः जर गुंतलात ना तर खूप जास्त वाईट होईल. तेव्हा महिपत देखील थोड्या वेळासाठी विचार करतो आणि तो ठरवतो की ठीक आहे, मी नाही जात, पण मी माझा एक खूप चांगला अकलमंद माणूस पाठवतो, जो की ह्यावेळेस जे काम आहे ते फत्तेच करू नये. आता मात्र इकडे सुभेदारांच्या घरी सर्वजण खाली बसलेले असतात. पूर्ण आजी एक प्रस्ताव सर्वांसमोर ठेवत असते की यावर्षी आता प्रतिमा देखील भेटलीये आणि आपल्यावरले जे सर्व काही विघ्न होते मागच्या वर्षीचे ते सगळे टळलेले आहे. ज्या घरामध्ये अशांतता पसरली होती त्या घरात पुन्हा आनंद खेळू लागलाय आणि याचमुळे मला एक महायज्ञ आता घरामध्ये करायचा आहे. माझी मुलगी देवाने मला परत दिली आहे, याच्यापेक्षा मला दुसरं काहीही सुख नको होतं आणि ते सुख आता मला मिळालंय. आता मला एक महायज्ञ ठेवायचा आहे, तर याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय असं पूर्णाजी आता घरातल्यांना विचारत असते. आता पूर्णाजीने हा प्रस्ताव ठेवताच रविराजच्या चेहऱ्यावरती देखील आनंद येतो आणि प्रताप देखील आता म्हणत असतो पूर्णाजीला, अगं पूर्णाजी ही काय बोलायची गोष्ट झाली का? अगं नक्कीच नक्कीच आपण महायज्ञ करू आणि तो साधा सुद्धा नाही, आपण चांगले चांगले पंडित बोलू आणि मग महायज्ञ करू. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच जास्त आनंद होतो, कारण की धर्मकार्याचं काम आता घरात होणार असतं आणि प्रतिमा आल्याचा आनंद देखील अशा माध्यमातून आता व्यक्त होणार असतो. आता या गोष्टीवरती खरंच पूर्णाजीला देखील प्रचंड आनंद होत असतो की आता आपल्या घरात महापूजा होणार आहे. तेव्हा आता arjun, sayali वगैरे हे देखील सपोर्ट करत पूर्णाजीला म्हणत असतात की पूर्णाजी तू काही काळजी करू नको, या वर्षाची महायज्ञाची पूजा अशी होईल अशी होईल की तुला नेहमी आठवत राहील. तेव्हा पूर्णाजी देखील म्हणते की अरे वा, असं काय करताय? तेव्हा sayali म्हणत असते की तुम्ही फक्त बघत राहा आजी, आम्ही काय करतो. आणि मग आता पूर्णाजी तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. आता arjun, sayali आणि घरातले सर्वजणच म्हणत असतात की आता या वर्षीची महायज्ञाची पूजा ही जबरदस्तच व्हायला पाहिजे. प्रतिमाच्या आगमनानंतर आता आपल्याकडे आनंद पसरला आहे आणि घरामध्ये देखील आता आनंदाचं खेळीचं वातावरण राहायला लागलंय. आता ही गोष्ट सर्वांच्या लक्षात आलेली असते. प्रियाला मात्र प्रचंड राग येत असतो की काय हा मूर्खपणा आहे, कसली ही पूजा, किती तो टाइम जातो, मला खूप बोर होतो, मला अक्षरशः रडायला येतं असं काही बघितल्यावरती आणि अशा पूजा बीजा म्हटल्यावरती माझ्या डोक्यात जातात डायरेक्टली. आता रविराज हा प्रियाला म्हणत असतो, प्रिया एक काम कर, तू प्रतिमासोबत तू देखील पूजेला बस, म्हणजे जेणेकरून तुमच्या दोघींच्या हातून ती पूजा होऊन जाईल आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते देखील निघून जातील. रविराजची ही विनंती ऐकताच प्रियाच्या डोक्यात मात्र एक प्रकाश पडतो की अरे यार काय आहे हे, आता ती पूजा देखील मलाच करावी लागणार. आणि मग आता प्रियाचा नाविलाज होतो, कारण की रविराजने आता नाव घेतलेलं असतं ते म्हणजे प्रतिमाचं. प्रतिमासाठी तुला करायचंय असं तो म्हटलेला असतो, त्यामुळे आता प्रियाकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. मग प्रिया मात्र ठरवते की आता जर गेम करायचा आहे तर या प्रतिमाचा गेम करावाच लागल. ही पूजा बिजा जर केली आणि हिला जर सगळं आठवलं ना तर माझा गेम झाल्याशिवाय राहणार नाही.
मग प्रिया लगेचच बाजूला जाऊन महिपत आणि नागराजला फोन करून सांगते, आता सुभेदारांच्या घरी एक महायज्ञ आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पंडित वगैरे सर्व काही येणार आहे, म्हणजे घरामध्ये गडबडीचं वातावरण असणार. प्रतिमा आलीये म्हणून हा यज्ञ करताय असं ती सांगते. म्हणजे प्रतिमा देखील बसणार आहे पूजेला, पण ती काय कंटिन्यू नसेल बसणार आणि घरामध्ये काही पाहुणे देखील येणार आहे, त्यामुळे घरामध्ये गडबडीचं वातावरण तर हे नक्कीच असणार आहे असं आता प्रियाने हे नागराज आणि महिपतला सांगितलेलं असतं. महिपत म्हणतो की चांगला मौका आहे, आता मोके पे चौका हो जाना चाहिए, आता उशीर करायला नको. लगेचच महिपत एका व्यक्तीला तिथं बोलवतो आणि तो व्यक्तीला म्हणत असतो की मी एक काम देतोय, एक सुपारी देतोय, फोडशील का? तेव्हा तो व्यक्ती बोलला की तुमचा शब्द आजपर्यंत पडून दिलाय का म्या, असं म्हणताच आता महिपत खुश होतो आणि म्हणतो की जा मग, मी हा फोटो देतोय, या बाईला तुला टपकवायचंय, ते पण असं तसं नाही, आता त्यांच्या घरी पूजा आहे, तू आता ब्राह्मणांच्या वेशामध्ये तिथं जा, म्हणजे तुला कोणी ओळखणार पण नाही आणि स्वतःची ओळख असा वेगळीकडून आलेला ब्राह्मण म्हणून सांग, जेणेकरून बाकीचे ब्राह्मण सुद्धा तुझ्या आड येणार नाही. कारण की ब्राह्मणांचं स्नेहभोजन वगैरे पूर्ण आजीची पहिली सवय आहे. आता महिपतला हे चांगलंच माहिती राहतं की पूर्ण आजीला काय काय आवडतंय आणि काय काय नाही. आता महिपतने तसं त्या व्यक्तीला सांगितलेलं असतं. तर तो व्यक्ती म्हणतो की ठीक आहे, मी जातो तिथे आणि तुमच्या सांगितलेल्या प्लॅन प्रमाणे मी आपलं मिशन फत्तेच करून येतो. आता ती प्रतिमा तुम्हाला कधीच दिसणार नाही या जगामध्ये, असं ग्वाही देखील घेतो तो. आता तो व्यक्ती पूजेसाठी सुभेदारांच्या घरी आलेला असतो. महिपतने त्याला सांगितलेलं असतं की प्रतिमाला गाठायचं आणि तिचा खात्मा करायचा. आता महिपतने त्याला बक्काळ पैसा देखील दिलेला असतो या कामासाठी. वेळ आली तर जेलमध्ये जाईल असं तो व्यक्ती बोलला होता, हे देखील आता महिपतला आठवत असतं. आता इकडे तो व्यक्ती हा पुन्हा सुभेदारांच्या घरी आलेला असतो. त्याने ब्राह्मणांचा वेश धारण केलेला असतो आणि तो आता इतर ब्राह्मणांमध्ये मिक्स होऊन बसलेला असतो, त्याच्यामुळे लक्षात येत नसतं. घरी आता बरेचसे ब्राह्मण देखील आलेले असतात. महायज्ञ याची तयारी सुरू असते. आता त्या व्यक्तीची नजर मात्र प्रतिमाला शोधत असते. तो आता प्रतिमाला बघतो, त्याला एका साईडला प्रतिमा दिसते आणि तो खुश होतो आणि तो प्रतिमाकडे बघून हसतो. आता ही गोष्ट मात्र प्रतिमाने बघितलेली असती का तो व्यक्ती माझ्याकडे बघून हसलाय, परंतु प्रतिमाला काही आठवत नसतं. त्यामुळे आता प्रतिमा बाजूलाच असते. आता सर्व ब्राह्मण वगैरे त्यांचं सगळ्यांचं आवरून झालेलं असतं. महिपतचा माणूस देखील आता प्रतिमाला चांगलं बघून घेतो आणि त्या पूजेमध्ये मिक्सच होऊन जातो. आणि आता काही वेळानंतर पूजेसाठी सर्वजण बसलेले असतात. आता प्रत्येकाची जोडी येऊन पूजेला बसत असते आणि मग पूजा होत असते. आता मात्र प्रतिमा, रविराज sayali हे तिघेच पुन्हा पूजेला बसलेले असतात, कारण की आता तिथे जे गुरुजी असतात त्यांनी स्ट्रिक्टपणे सांगितलेलं असतं की गणपतीची पहिल्या दिवशी ज्यांनी पूजा केली आहे तेच पुन्हा या यज्ञाला बसतील. आता प्रियाचा इथेही हिरमोड झालेला असतो. आता प्रिया एक काम करते की महिपतने देखील आता प्रियाला हे सांगितलेलं असतं की त्याने एक माणूस पाठवलाय आणि तो त्या ब्राह्मणांपैकीच एक आहे. आता प्रियाला माहित नसतं की तो माणूस नेमका कोण आहे, परंतु आता प्रिया एक ठरवते अशा ठिकाणी घेऊन जायचं का तिथे तिच्यावरती योग्य पद्धतीने हल्ला होईल. आता मात्र प्रिया देखील त्या व्यक्तीला मदत करते प्रतिमाला शोधण्यासाठी आणि आता प्रतिमा बाहेर बसलेली असते, ती देवाचं मनापासून धन्यवाद देत असते की तिला एवढं चांगलं घर मिळालं वगैरे, ती मनातल्या मनातच हे सगळं तिचं चालू असतं. परंतु आता अचानक तो व्यक्ती येतो आणि तो प्रतिमावरती हल्ला करणार तेव्हाच arjun तिथे आलेला असतो आणि arjun ला बघून तो व्यक्ती पुन्हा घाबरलेला असतो आणि arjun ला त्या व्यक्तीचा चेहरा चांगलाच माहिती असतो, कारण की arjun ने आधी त्या ब्राह्मणांना व्यवस्थित बघितलेलं नसतं. परंतु जेव्हा तो ब्राह्मण इकडे आलेला असतो तेव्हा मात्र arjun ने तो व्यक्ती बघताच arjun ला टेन्शनच आलेलं असतं, कारण की त्याने दहीहंडीच्या वेळेस देखील त्याच व्यक्तीला बघितलेलं असतं आणि तोच ब्राह्मणांच्या वेशात आला होता असं आता arjun ला वाटू लागतं आणि arjun खूप घाबरतो आणि प्रतिमाला म्हणत असतो की तुला काही झालं तर नाही ना? प्रतिमा म्हणते नाही झालं काही. आणि मग आता सर्व काही व्यवस्थित झालेलं असतं आणि इथे देखील आता महिपतचा प्लॅन फेल गेलेला असतो. आता तो व्यक्ती जेव्हा महिपतकडे घरी जातो आणि तो त्याला जेव्हा सांगतो की आपला प्लॅन परत फेल झालाय तेव्हा मात्र महिपत आता प्रचंड चिडलेला असतो. महिपत अगदी अगदी इतका चिडलेला असतो, इतका चिडलेला असतो की तो लगेच तलवार काढतो आणि तो मारायला निघालेला असतो. परंतु साक्षी आणि नागराजने त्याला पुन्हा शांत केलेलं असतं आणि तेव्हा महिपत म्हणत असतो की नाही, त्याच्याशिवाय माझा दरारा वाटणार नाही. तेव्हा साक्षी म्हणत असते की हे काय पूर्वीचं जग नाही राहिलं, आता सगळं लाईव्ह आहे, लाईव्ह, सगळीकडे कॅमेरे असतात, कुठे पण पकडले जाल आणि आता आयुष्यभरासाठी तुम्ही जेलमध्ये सडाल, आता कसे तरी बाहेर आहात तेवढंच किती भलंय. नागराज मात्र पिसाळलेला असतो आणि महिपत देखील पूर्णपणे पिसाळलेला असतो, कारण की त्या दोघांनाही कळत नसतं की नेमकं झालंय तरी काय, आपण इतके गुंड पाठवतो, इतक्या गोष्टी करतोय तरी देखील आपल्याला यश मिळत नाही, हे नेमकं असं का होऊन राहिलंय हा विचार आता ते दोघं करत असतात. आता मित्रांनो ते प्लॅन ठरवतात. महिपत म्हणतो की बस झालं, दुसऱ्याच्या झेंड्यावरती पंढरपूर करणं आता मला सोडायचंय, आता मी रिंगणात स्वतः उतरणार. हा महिपत शेठ, हा महिपत शिकरे स्वतः रिंगणात उतरून त्या प्रतिमाचा फाडशा पाडणार. विसर्जनाच्या दिवशी आता सुभेदार तर नक्कीच बाहेर येतील आणि त्यावेळेस प्रतिमा देखील घावल आणि त्यावेळेस मागच्या वेळेस प्रमाणे sayaliवरती जसा हल्ला केला होता त्याच प्रकारे आता मी तर डायरेक्टली प्रतिमाचा जीवच घेईल असं आता नागराज म्हणत असतो. नागराज म्हणतो की आता बघ, मी दोन दिवसात महिपत मात्र आता प्रतिमाला मारण्यासाठी पूर्णपणे तयार झालेला असतो. आता विसर्जनाचा दिवस देखील आलेला असतो. विसर्जनाची मिरवणूक निघणार असते. महिपतने इकडे आधीच प्लॅन बनवून ठेवलेला असतो की विसर्जनाच्या दिवशी प्रतिमाचा कोणत्याही परिस्थितीमध्ये गेम हा करायचाच, कारण की सुभेदार वगैरे सर्वजण बाहेर पडतात आणि मागच्या वेळेस sayali ला मारणं देखील सोपं गेलं होतं आणि याच गोष्टीचा ऑलरेडी एक्सपिरियन्स असल्यामुळे महिपत म्हणतो की नाही, आता मी स्वतः रिंगणात उतरून प्र प्रतिमाचा मी स्वतः रिंगणात उतरून जे समोर येईल त्याचा गेम तर करणारच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमाचा गेम आणि तिला कायमचं संपवणार. आणि अशा प्रकारे आता विसर्जनाचा दिवस आलेला असतो. गणपती बाप्पाला सर्वजण निरोप देताना खूपच जास्त भावूक झालेले असतात. सर्वजण आता थोडेसे मायूस देखील असतात, परंतु काही क्षणानंतर जेव्हा डीजे वगैरे येतो, जेव्हा सर्व गाणे वगैरे चालू जातात, तेव्हा मात्र थोडं थोडं स्मित आता प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती सुरू होतं आणि सर्वजण आता जल्लोष साजरा करायला लागतात. आता विसर्जनाची तयारी सर्वांची झालेली असते आणि आता सर्वजण विसर्जनासाठी निघालेले असतात. आता मात्र महिपतचे माणसं आणि महिपत आता sayali चा पिछा करत असतात, कारण की sayali ही प्रतिमा सोबत असते. sayali प्रतिमा सोबत आहे हे बघितल्यानंतर महिपतला मात्र टेन्शन येतं की आता या sayali चं करायचं काय, काय हिला पण संपून टाकायचं, असा देखील त्याच्या मनात विचार येऊन जातो. परंतु तो विचार करतो की या दोघींना जर संपवलं तर एक्झॅक्ट डाऊट हा माझ्यावरती येईल, कारण की sayali ला संपवण्याचं मोटिव्ह देखील माझ्याकडे आहे असं फक्त मला माहिती आहे. आता प्रतिमा ही जरा पाठीमागेच थांबलेली असते. समोर सर्वजण नाचत असतात, सर्वजण एन्जॉय करत असतात. sayali, arjun हे सर्वजण पुढे नाचत असतात. त्यांना बघून प्रतिमाला फार आनंद होत असतो. आता रविराज देखील पुढे समोर नाचत असतो. आता महिपत त्या गर्दीमध्ये घुसलेला असतो. महिपतने तोंडाला कापड बांधलेलं असतं आणि महिपत जरा वेगळ्याच वेशात आता त्या गर्दीमध्ये घुसलेला असतो आणि आता तो प्रतिमाच्या खांद्यावरती हात ठेवतो. जेव्हा प्रतिमा पाठीमागे वळून बघते तेव्हा मात्र प्रतिमा हादरते. प्रतिमाला तो चेहरा आता आठवतो ज्या चेहऱ्याने तिच्या चेहऱ्याची अवस्था अशी केलेली असते. तिला महिपत पूर्णपणे आठवत असतो. महिपत महिपत असं ती आता ओरडायला लागते. तिची वाचा देखील पुन्हा आलेली असते आणि ती आता महिपतवरतीच धावून जाते. महिपत तसा घाबरलेलाच असतो आणि परंतु महिपत आता महिपतला समजत नसतं की प्रतिमाने त्यालाच कसं काय ओळखलंय. आता महिपतला समजतं, मी जर आता हिला मारलं नाही तर ही मला मारून टाकेल, कारण की आता प्रतिमा ही महिपतवरती धावून गेलेली असते. आता इतका आवाज असतो की बाकी इतरांना कोणालाही आवाज जात नाही, परंतु आता मात्र प्रतिमा ही महिपतवरतीच धावून जाते. तसा महिपत त्याच्याकडेच्या असलेला चाकू हा प्रतिमाच्या पोटात खुपसतो आणि तो इतक्या जोरात खुपसतो तेव्हा प्रतिमा खूप मोठ्याने किंचाळते. त्याला असं वाटत असतं की प्रतिमाच्या पोटात चाकू पण खुपसू आणि तिला वाचा नाहीये, ती ओरडणार पण नाही, परंतु तसं न होता प्रतिमा त्या आता खूप मोठ्याने किंचाळतात आणि त्यांची किंचाळी ऐकून आजूबाजूचे सगळे जागे होतात आणि बघतात तर कोणीतरी तिच्या पोटामध्ये चाकू खुपसलाय. आता ते महिपतला पकडण्याचा पकडण्याचा प्रयत्न करत असतात बाकीचे लोक, परंतु महिपत आता कसा तसा स्वतःचा जीव वाचवत तिथून पळून जातो. आता त्याने प्रतिमाच्या पोटात चाकू खुपसलेला असतो. प्रतिमाला पूर्ण ठार करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असतो, परंतु आता प्रतिमा पूर्णपणे कोसळलेली असते. प्रतिमा आता पूर्णपणे धारातीर्थी पडलेली असते. मागच्या वेळेस sayali आणि आता पुन्हा प्रतिमा हा क्रम नित्यक्रम मालिकेत सुरू झालेला असतो. आणि आता sayali जेव्हा प्रतिमाला बघते तेव्हा sayali ला प्रतिमा दिसत नाही आणि सर्व गर्दी तिथे जमली हे बघताच sayali तिथे जाते तर बघते तर काय, प्रतिमा खाली पडलेली असते. आणि आता मात्र प्रतिमा खाली पडलेली असते, ती तिला डोक्याला देखील मार लागलेला असतो. हे जेव्हा बघते sayali तेव्हा मात्र sayali ला खूपच टेन्शन येतं. sayali आता काही बोलू पण शकत नसते, ती निशब्द झालेली असते. आता प्रतिमाला सगळ्यात पहिल्यांदा arjun, रविराजन ते सर्वजण रडत असतात. रविराज तर पूर्णपणे तुटून गेलेला असतो. आता सर्वजण पहिल्यांदा प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि आता प्रतिमाला हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं असतं. आता मित्रांनो, पुढे नक्की प्रतिमाचं काय होतं, महिपत पकडला जातो की नाही हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याच्या पुढला देखील भाग आपण लवकरच चॅनलवरती अपलोड करणार आहोत. आणि मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला कसा वाटलाय कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही बरं का, फक्त दहा टक्के जनतेने चॅनलला सबस्क्राईब केले, नव्वद टक्के जनता फक्त व्हिडिओ बघते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला एक उत्साह मिळतो नवीन नवीन व्हिडिओ रोज वेळेत टाकण्याचा. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. जय हिंद, वंदे मातरम.